गडहिंग्लजमध्ये श्री गणराया अॅवॉर्ड आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा. गुणवंत विद्यार्थ्यांचा आमदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते गौरव. राष्ट्रवादी काँग्रेस आणि हसन मुश्रीफ फाउंडेशनतर्फे कार्यक्रमाचं आयोजन.
गडहिंग्लज शहरातील विविध गणेश मंडळाचा गौरव करण्यासाठी आणि दहावी बारावी परीक्षातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी श्री गणराया अवॉर्ड सोहळ्याचे आयोजन शनिवारी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता महादेव मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते अवॉर्डचे वितरण होणार असून या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नवीद मुश्रीफ उपस्थित राहणार आहेत. या उपक्रमाचे आयोजन कागल विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशनतर्फे करण्यात आले आहे. मागील वर्षी गडहिंग्लज शहरातील गणेश मंडळांनी साकारलेल्या उत्कृष्ट मूर्ती, पर्यावरणपूरक आणि तांत्रिक देखावे तसेच सामाजिक कार्य यांच्या आधारे चार विभागात प्रथम ते उत्तेजनार्थ क्रमांक देण्यासाठी विशेष परीक्षण समिती नेमण्यात आली होती. प्राचार्य रफिक पटेल, अरविंद बारदेसकर, दिलीप अडसुरे, सतीश कांबळे, सुरेश दास आणि गणपतराव पाटील यांच्या समितीने सर्व मंडळाचे परीक्षण करून गुणांकन केले असून त्यानुसार प्रथम क्रमांकासाठी अकरा हजार, द्वितीयासाठी सात हजार, तृतीयासाठी पाच हजार आणि उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून तीन हजार रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. कार्यक्रमात सर्व विजेते मंडळाची नावे जाहीर करण्यात येणार असून गडहिंग्लज शहरातील सर्व गणेश मंडळांनी या गौरव सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन हसन मुश्रीफ फाउंडेशनचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी केले आहे. विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची उत्कृष्ट कामाची दखल घेतला जाणारा हा उपक्रम सामाजिक सलोखा आणि गुणवत्ता वृद्धिंगत करणारा ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.